नमस्कार, मी संघमित्रा. Sanghmitras Recipe तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. गणपती बाप्पांचं आगमन झालं की रोज नैवेद्यासाठी काही ना काही स्वयंपाक केला जातो. आज मी अशीच एक साधी सोपी पटकन होणारी सात्विक अशी नैवेद्याची थाळी घेऊन आले आहे. थाळी साधी सोपी जरी असली तरी चवीला थोडीशी वेगळी नक्कीच आहे. तुम्हाला नक्कीच आवडेल. इथं मी मसाले भात आणि पोळवलेलं ताक बनवलं आहे. सोबतीला चुरमा लाडू आहेत. सुरुवात करूयात. सगळ्यात सुरुवातीला मसाले भात बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी एक कढई मी गॅसवर ठेवून घेतली. कढई हलकीशी गरम झाली की त्याच्यामध्ये 1.5 चमचा तेल घालून घ्यायचं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये 1 तेजपत्ता, 1 इंच दालचिनीचा तुकडा, 4 ते 5 मिरे आणि 2 लवंगा घालून घ्यायच्या आहेत. आणि सोबतीला 1 इलायची, हे बघा, हे अशा पद्धतीने फोडून घालून घ्यायची आहे. गॅस कमीच ठेवायचा आहे आणि सगळे खडे मसाले हलकासा रंग चेंज होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. अर्धा टीस्पून जिरे आणि अर्धा टीस्पून मोहरी घालून घ्यायचे आहेत. जिरे आणि मोहरी चांगली फुलू द्यायचे आहेत. जिरे आणि मोहरी चांगली फुलले की 2 हिरव्या मिरच्या उभी चीर देऊन घालून घ्यायची आहे. गॅस कमीच ठेवायचा आहे आणि मिरची हलकीशी तळून घ्यायची आहे. मिरची हलकीशी तळून झाली की याच्यामध्ये आता काही भाज्या घालून घ्यायच्या आहेत. ज्याच्यामध्ये मी थोडंसं गाजर घेतले आणि थोडीशी फ्लावर घेतली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठल्याही भाज्या घेऊ शकतात. साधारणतः मिनिटभर कमी गॅसवर परतून घ्यायचं आहे आणि नंतर काही कोरडे मसाले घालून घ्यायचे आहेत. ज्याच्यामध्ये मी इथं अर्धा टीस्पून लाल तिखट घालून घेतलं आहे. सोबतीला 1 टीस्पून धने पावडर, अर्धा टीस्पून हळद, अर्धा टीस्पून जिरे पावडर आणि अर्धा टीस्पून गरम मसाला घालून घ्यायचा आहे. सगळे मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि लागलीच 1 कप स्वच्छ धुतलेला तांदूळ घालून घ्यायचा आहे. कोरडे मसाले घालण्यापूर्वी मी इथं 1 टेबलस्पून अद्रकची पेस्ट घालून घेतली आहे. त्याचा व्हिडिओ इथं शूट झाला नाही आहे. तांदूळ घालून घेतल्यानंतर कमी गॅसवर साधारणतः 1-2 मिनिटांसाठी चांगलं परतून घ्यायचं आहे. मी इथं आंबेमोहर तांदूळ घेतला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार उपलब्ध असलेला कुठलाही तांदूळ वापरू शकतात. तांदूळ व्यवस्थित मसाल्यामध्ये परतून घेतले की 2 कप पाणी घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित एकदा सगळं ढवळून घ्यायचं आहे. नंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. परत एकदा व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मोठ्या गॅसवर एक उकळी काढून घ्यायची आहे. अशी छान मस्त उकळी आली की गॅस कमी करायचा आहे. आता याच्यावर झाकण ठेवून घ्यायचं आहे. तांदूळ कमी गॅसवर शिजू द्यायचा आहे. जास्त वेळ लागत नाही, 10 ते 12 मिनटं लागतात. 7 ते 8 मिनिट झाली आहेत. एकदा झाकण उघडून बघून घ्यायचं आहे. भातामध्ये आणखीन थोडंसं पाणी आहे. भात जर चेक केला तर हलकीशी कणी शिजायची बाकी आहे. बस ह्याच स्टेजला याच्यामध्ये शिमला मिरची घालून घ्यायची आहे. इथं मी एक लाल आणि एक हिरवी शिमला मिरची घालून घेतली. तुम्ही फक्त हिरवी घातली तरी चालेल. शिमला मिरची कट करताना बी वेगळं करून घ्यायचं आहे आणि अशा मोठ्या मोठ्या फोडी करून घालून घ्यायच्या आहेत. शिमला मिरची अशी शेवटी घालायची म्हणजे ती जास्त शिजत नाही आणि चवीला चांगली लागते. आता परत झाकण ठेवून भात शिजवून घ्यायचा आहे.
पुढे परत एक 3-4 मिनटं झाली की झाकण उघडून बघून घ्यायचं आहे. सुरुवातीपासून मला इथे 10 ते 12 मिनटं झाली आहेत. भात शिजला की नाही चेक करून घ्यायचं आहे. तर इथे आपला भात एकदम छान मऊसूत शिजला आहे. शेवटी अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. एकदा हलवून घ्यायचं आहे. गॅस बंद करायचा आहे. इथे आपला मसाले भात बनून तयार आहे. आता ताकाला फोडणी देऊन घ्यायची आहे. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात मी थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. सोबत 3-4 हिरव्या मिरच्या देखील घेतल्या आहेत. 1 इंच अद्रक आणि 1 टीस्पून जिरे घ्यायचे आहेत. आता याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. पाण्याचा अतिशय कमीत कमी वापर करायचा आहे. इथं माझी पेस्ट बनवून तयार आहे. फोडणी द्यायला घ्यायची आहे. त्याच्यासाठी एक पातेलं मी गॅसवर ठेवून घेतलं आहे. पातेलं हलकंसं गरम होऊ द्यायचं आहे. पातेलं हलकंसं गरम झालं की त्याच्यामध्ये 1.5 चमचा तेल घालून घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. अर्धा टीस्पून मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी चांगल्या फुलू द्यायच्या आहेत. मोहरी चांगल्या फुलल्या की अर्धा टीस्पून जिरे घालून घ्यायचे आहेत. जिरे देखील चांगले फुलू द्यायचे आहेत. जिरे आणि मोहरी चांगली फुलले की याच्यामध्ये मगाशी तयार केलेलं वाटण घालून घ्यायचं आहे. सोबत 7-8 कढीपत्त्याची पानं देखील घालून घ्यायची आहेत. कमी गॅसवर सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. नंतर पाव टीस्पून हिंग घालून घ्यायचं आहे आणि अर्धा टीस्पून हळद घालून घ्यायची आहे. सगळे मसाले तेलामध्ये एकदम व्यवस्थित 2 मिनिटांसाठी परतून घ्यायचं आहे. गॅस कमीच ठेवायचा आहे. नंतर पाणी घालून घ्यायचं आहे. सुरुवातीला याच्यामध्ये जे मसाल्याचं पाणी आहे ते घालून घेते. साधारणतः 1 कप पाणी मी याच्यामध्ये घालून घेतलं आहे. एकदा व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे आणि नंतर चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. आता मीठ घालताना नंतर आपण याच्यामध्ये दही देखील ॲड करणार आहोत, त्या हिशोबाने मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर परत एकदा व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. गॅस मोठा करायचा आहे आणि एक चांगली उकळी काढून घ्यायची आहे. अशी चांगली दणकून उकळी आली की गॅस कमी करायचा आहे आणि पुढचे परत 5 मिनिट कमी गॅसवर उकळून घ्यायचं आहे. 5 मिनटं झालीत. 5 मिनटं मी चांगलं उकळून घेतलं आहे. मसाला छान शिजला आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि आपल्याला याला हलकंसं कोमट होऊ द्यायचं आहे. तोपर्यंत मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 कप दही घ्यायचं आहे आणि याला मिक्सरमध्ये थोडंसं फिरवून घ्यायचं आहे. दही मिक्सरमध्ये फिरवताना तुम्ही याच्यामध्ये थोडंसं गरजेनुसार पाणी देखील ॲड करू शकतात. दही या पद्धतीने असं मिक्सरमध्ये तुम्ही फिरवून घेऊ शकतात किंवा रवीने घुसळून घेतलं तरी देखील चालणार आहे. आता मगाशी तयार केलेली फोडणी कोमट झाली आहे, एकदम हलकीशी गरम आहे. तुम्ही बोट लावून देखील बघू शकतात. बस ह्या स्टेजला मगाशी तयार केलेलं ताक याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून ते देखील विसळून घालून घ्यायचं आहे. नंतर चमच्याच्या मदतीने सगळं व्यवस्थित एकदा एकजीव करून घ्यायचं आहे. लक्षात घ्या, ताक घालताना मी इथं पातेलं गॅसवर ठेवलेलं नाही आहे.
इथं आपल्या ताकाची कन्सिस्टन्सी देखील एकदम परफेक्ट झाली, जास्त पातळ किंवा घट्ट नाही आहे. इथं आपलं ताक बनून तयार आहे. आता आपल्याला चुरमा लाडू करायला घ्यायचे, त्यासाठी मी इथे 1 कप गव्हाचं पीठ घेतलं आहे. आपलं नेहमीचं चपातीसाठी जे वापरतो तेच नॉर्मल गव्हाचं पीठ आहे. सोबत त्याच्यामध्ये 1 टेबलस्पून बारीक रवा घालून घ्यायचा आहे. आता आपल्याला पिठामध्ये मोहन घालून घ्यायचे आहे, त्यासाठी मी इथं 1.5 चमचा तूप घेतलं आहे. तूप चांगलं गरम होऊ द्यायचं आहे आणि पिठावर घालून घ्यायचं आहे. तुपाचं मोहन घातल्यानंतर लागलीच हात लावायचा नाही आहे, तूप गरम आहे तेव्हा सुरुवातीला चमच्याने किंवा तूप थंड झाल्यानंतर हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तूप पिठाला चांगलं व्यवस्थित लागलं पाहिजे ह्या पद्धतीने एकजीव करून घ्यायचं आहे. पीठ व्यवस्थित मिक्स करून झालं की ह्या पद्धतीने असं हातामध्ये म्हणजे मुठीत थोडंसं पीठ घेऊन बघायचं आहे आणि दाबून बघायचं आहे. ह्या पद्धतीने असं पीठ एकत्र छान जमा होत असेल आणि फोडल्यानंतर फुटत असेल याचा अर्थ पीठ इथं व्यवस्थित एकजीव झालं आहे आणि मोहन देखील व्यवस्थित झालं आहे. आता गरजेनुसार थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. पाणी घेताना कोमट पाणीच घ्यायचं आहे. आपल्याला पिठाचा एक चांगला घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे, तेव्हा एकदाच पाणी घालायचं नाही आहे, तर थोडं थोडं अंदाज घेत पाणी घालायचं आहे आणि पीठ मळून घ्यायचं आहे. इथं माझं पीठ मळून तयार झालं आहे. तुम्ही बघू शकताय पीठ ह्या पद्धतीनं असं घट्टसरच ठेवायचं आहे. नंतर 10 मिनिटासाठी झाकून पीठ मुरू द्यायचं आहे.
10 मिनटं झाली आहेत, झाकण बाजूला करून घ्यायचं आहे आणि पीठ एकसारखं करून घ्यायचं आहे. नंतर याचे 2 भाग करून घ्यायचे आहेत आणि पोळपाटवर लाटून घ्यायचं आहे. लाटण्यापूर्वी ह्या पद्धतीनं असं एकसारखं करून घ्यायचं आहे आणि चपातीप्रमाणे लाटून घ्यायचं आहे. लाटताना पीठ किंवा तूप लावायची गरज पडत नाही. लाटताना असं साईडने थोड्याशा चिरा जातात तेव्हा काही हरकत नाही आहे, चपातीप्रमाणेच लाटून घ्यायचं आहे. फक्त लाटताना खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त जाड लाटायचं नाही, तर ह्या पद्धतीने अशी भाकरीची किंवा चपातीची जाडी ठेवायची आहे. आता तयार चपाती आपल्याला शेकून घ्यायची, त्यासाठी गॅसवर मी तवा ठेवून घेतला आहे. तवा हलकासा गरम झाला की त्याच्यावर तयार चपाती घालून घ्यायची आहे. अर्धा मिनिट झाला की चपाती पलटून घ्यायची आहे. गॅस मध्यम आचेवरच ठेवायचा आहे आणि वरच्या साईडनी तूप लावून घ्यायचं आहे. आपण इथे कमी तुपामध्ये चुरमा लाडू करतोय. चपातीच्या दोन्ही साईडनी तूप लावून घ्यायचे आणि चपाती खरपूस भाजून घ्यायची आहे. एक साईड झाली, ह्याच पद्धतीने दुसरी साईड देखील खरपूस भाजून घ्यायची आहे. दोन्ही साईडनी चपाती चांगली शेकून झाली की एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. दुसरी पण चपाती ह्याच पद्धतीने शेकून घ्यायची आहे. चपाती पटकन थंडी व्हावी म्हणून ह्या पद्धतीने अशी मोडून ठेवायची आहे आणि चपातीचा पापुद्रा ह्या पद्धतीने असा ओपन करून ठेवायचा आहे, उघडून ठेवायचा आहे, म्हणजे चपाती लवकर थंडी होईल. इथे चपाती पूर्णपणे थंड झाली आहे. आता आपल्याला चपाती मिक्सरमध्ये थोडी फिरवून घ्यायची, आपल्याला जाडंभरडं पावडर तयार करून घ्यायचे आहे. एका वेळेला बसेल इतपत चपाती तुकडे करून मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायची आहे आणि रवेदार पावडर तयार करून घ्यायचे आहे.
मी तर चपाती मिक्सरमध्ये बारीक करून घेतली, एका भांड्यात काढून घेते. ह्या पद्धतीने असं चपातीचं रवेदार पावडर तयार झालं पाहिजे. तुम्ही हवं असलं तर रव्याच्या चाळणीतून एकदा चाळून देखील घेऊ शकतात. या पद्धतीने मी इथं दोन्ही चपात्यांचं रवेदार पावडर तयार करून घेतलं आहे. आता आपल्याला याच्यात आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे आहेत. त्यासाठी गॅसवर मी एक पॅन ठेवून घेतला आहे. पॅन हलकासा गरम झाला की त्याच्यामध्ये 1 चमचा तूप घालून घ्यायचं आहे. तूप वितळू द्यायचं आहे. नंतर 7 ते 8 बदाम कट करून घालून घ्यायचे आहेत. एकदम कमी आचेवर बदाम चांगले फ्राय करून घ्यायचे आहेत. ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार देखील घेऊ शकतात. बदाम फ्राय झाले की गॅस बंद करायचा आहे आणि तयार चपातीच्या चुऱ्यावर तुपासहित घालून घ्यायचं आहे. आता आपल्याला गुळाचा पाक तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी गॅसवर मी पॅन ठेवून घेतला आहे. त्याच्यामध्ये 1.5 चमचा तूप घालून घ्यायचं आहे. तूप वितळू द्यायचं आहे. तूप वितळलं की त्याच्यामध्ये अर्ध्या कपाला थोडासा कमी गूळ घालून घ्यायचा आहे. गूळ घालताना गूळ किसूनच घालायचा म्हणजे लवकर वितळेल. गुळाचा आपल्याला एकदम पाक तयार करायचा नाही आहे, तर फक्त गूळ आपल्याला वितळून घ्यायचा आहे. गॅस एकदम कमी ठेवायचा आहे. एकसारखं हलवत गूळ वितळून घ्यायचा आहे. जास्त वेळ लागत नाही, मिनिटभराच्या आतच गूळ वितळून होतो. गूळ जास्त वेळ गॅसवर ठेवायचा नाही आहे, मिनिटभराच्या आतच गूळ वितळतो. गूळ वितळला की गॅस लगेच बंद करायचा आहे. इथं गूळ वितळून तयार आहे. मी गॅस बंद केला आहे. आता याला आपण चपातीचा जो चुरा तयार करून ठेवला आहे त्याच्यावर घालून घ्यायचा आहे. गूळ खूप जास्त गरम आहे तेव्हा सुरुवातीला चमच्यानेच व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सोबतच मी याच्यामध्ये अर्धा टीस्पून इलायची पावडर आणि अर्धा टीस्पून जायफळ पावडर देखील घालून घेतलं आहे. हात लावण्या इतपत थंड झालं की चमचा बाजूला करून घ्यायचा आहे आणि हातानेच व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. कोमट असतानाच आपल्याला याचे लाडू बांधून घ्यायचे आहेत. लाडू छान सुंदर सुबक दिसावा म्हणून 1 टेबलस्पून मी इथं भाजलेली खसखस घेतली, एका वेगळ्या प्लेटमध्ये घ्यायची आहे. मिश्रण व्यवस्थित मिक्स करून झालं की ते लवकर थंड होऊ नये म्हणून या पद्धतीने असं एका साईडला थोडंसं दाबून ठेवायचं आहे आणि तुम्हाला ज्या साईजचा हवा आहे त्या साईजचा लाडू बांधायला घ्यायचा आहे. आपण लाडू ज्या पद्धतीने बांधून घेतो त्याच पद्धतीने लाडू बांधून घ्यायचा आहे. खूप इझिली लाडू बांधून तयार होतो. तुम्ही हवं असेल तर सजावटीसाठी याला एखादा ड्रायफ्रूटचा काप देखील लावू शकतात. लाडू बांधून झाला की दोन्ही हाताच्या तळव्यावर असा थोडासा गोल फिरवून घ्यायचा म्हणजे लाडू छान गडगडीत गोल होतो. लाडू असा छान बांधून झाला की त्याला आपण साईडला जी घेतलेली खसखस होती त्याच्यामध्ये थोडासा घोळून घ्यायचा आहे. त्याच्यामुळे लाडू दिसायला छान सुंदर आणि सुबक दिसतो. तर इथं आपला ह्या पद्धतीने असा पहिला लाडू बनून तयार आहे. ह्याच पद्धतीने मी बाकीचे लाडू देखील बांधून घेते. इथं माझे सगळे लाडू बनून तयार आहेत. घेतलेल्या मिश्रणात इथं माझे 8 लाडू बनून तयार झालेत. या पद्धतीने माझा संपूर्ण नैवेद्याचा स्वयंपाक बनून तयार झाला आहे. पान वाढायला घेऊयात. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. आवडला असेल तर तसं मला कमेंटमध्ये नक्की कळवा. सोबत लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. थाळी झटपट बनून तयार होते, नक्की बनवून बघा. पुन्हा लवकरच भेटूयात एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.